नमस्कार, मी रुचिता, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कोलिबॅसिलोसिस हा जीवाणूमुळे होणारा आजार आहे. प्रामुख्याने लहान करडे, कोकरू आणि 2 आठवड्यांपेक्षा कमी वयाच्या लहान पिल्लांना आजार होतो. तीव्र अतिसार आणि अपुरे द्रवपदार्थ सेवनामुळे जलद निर्जलीकरण होतं. कोलिबॅसिलोसिस आणि विविध आजारांपासून संरक्षण होण्यासाठी नवजात पिल्लांना चीक पाजणं आवश्यक आहे. 1 महिन्यापेक्षा कमी वयाच्या शेळ्या मेंढ्यांना तीव्र अतिसार होण्याची शक्यता जास्त असते. तीव्र जुलाब होतात. या आजाराला विविध कारणं आहेत. यामध्ये प्रामुख्याने विण्याच्या कालावधीमधील प्रतिकूल हवामान परिस्थिती, लवकर दूध सोडणे, गोठ्यातील गर्दी, अस्वच्छ गोठा, कोलाई, क्लोस्ट्रिडियम, कॅम्पिलोबॅक्टर किंवा स्लोमेनेलिया जीवाणूंचं संक्रमण, क्रिप्टोस्पोरिडिया, कोक्सिडिया, गियार्डिया किंवा वर्म्स सारखे परजीवी किंवा विषाणू यांचा प्रादुर्भाव यांचा समावेश आहे. लहान करडे कोकरांमध्ये अतिसार हे एक मृत दर वाढण्याचं मुख्य कारण आहे. जेव्हा मेंढ्या किंवा शेळ्यांना पोटाचे आजार होतात तेव्हा त्यांची विष्ठा मऊ, पातळ आणि दुर्गंधयुक्ती बनते. कोलिबॅसिलोसिस हा जीवाणूमुळे होणारा आजार आहे. प्रामुख्याने लहान करडे, कोकरू आणि 2 आठवड्यांपेक्षा कमी वयाच्या लहान पिल्लांना आजार होतो. आजारी मेंढ्या आणि शेळ्यांच्या विष्ठेत कोलिबॅसिलोसिस नावाचा जीवाणू असतो. जेव्हा कोकरू, करडे या विष्ठेने दूषित अन्न किंवा पाणी खातात तेव्हा ते आजारी पडतात. सुस्त होऊन खाण्यास नकार देतात. त्यांना पातळ, पांढरे, पिवळे किंवा राखाडी रंगाचे अतिसार होतात. यास पांढरे स्कॉर्स म्हणतात. संक्रमित पिल्लांना नाभीसंबंधीचा दाह आणि सूज दिसून येते. तीव्र अतिसार आणि अपुरे द्रवपदार्थ सेवनामुळे जलद निर्जलीकरण होतं. त्वरित उपाययोजना न केल्यास निर्जलीकरण आजाराच्या वाढीस आणि मृत्यूला कारणीभूत ठरतं. घाणेरडे आणि ओलसर गोठे आजाराचा धोका वाढवू शकतात. मेंढ्या किंवा पिलांना वेगवेगळ्या ठिकाणी हलवणं किंवा त्यांना जास्त गर्दीमध्ये ठेवणं यामुळे आजाराचा प्रादुर्भाव वाढू शकतो. आजारी पिल्ले निरोगी पिल्लांसोबत मिसळल्याने त्यांना कोलिबॅसिलोसिस संसर्ग होण्याची शक्यता असते. कोलिबॅसिलोसिस आणि विविध आजारांपासून संरक्षण होण्यासाठी नवजात पिल्लांना चीक पाजणं आवश्यक आहे. पिलांच्या जन्मानंतर चीक पाजला नाही तर कोलिबॅसिलोसिस होण्याची शक्यता वाढते, कारण चिकामध्ये आजार प्रतिकार क्षमता बळकट करणारे घटक असतात. पिलांच्या वजनाच्या 10% चीक पाजणं आवश्यक आहे. चिकाच्या अतिसेवनामुळे लहान करड्यांना पांढऱ्या रंगाचे जुलाब होतात, त्यामुळे करड्यांमध्ये मृतदर प्रमाण वाढतं. जीवाणू संसर्गामुळे होणाऱ्या जळजळीमुळे आतडे नेहमीपेक्षा जास्त लाल दिसतं. द्रव आणि वायू जमा होणे, विशेषतः लहान आतड्यात आतड्यांमध्ये सूज येऊ शकते. आतड्यामध्ये राखाडी ते पिवळ्या रंगाचा द्रव असू शकतो. हे आजाराचं गंभीर लक्षण आहे. यकृत आणि मूत्रपिंडासारख्या इतर अंतर्गत अवयवांमध्ये सूज किंवा रक्तसंचय होतो. अँटीबायोटिक्स कोलिबॅसिलोसिसवर प्रभावीपणे उपचार करू शकतात. आजारी कोकरू आणि पिल्लांना डिहायड्रेशन टाळण्यासाठी पुरेसं पिण्याचं पाणी आणि इलेक्ट्रोलाइट्स पुरवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. प्रौढ मादी मेंढ्या आणि शेळ्या यांना विण्याच्या अगोदर 6 ते 8 आठवड्यांपूर्वी लसीकरण करावं, जेणेकरून त्यांच्या पिल्लांना कोलिबॅसिलोसिस आणि इतर विविध आजारांपासून संरक्षण मिळेल. लहान पिल्लांना स्वतंत्र कोरड्या स्वच्छ गोट्यात ठेवावे. लहान पिल्लांना मोठ्या वयाच्या शेळ्या मेंढ्यांच्या सोबत ठेवू नये.